नमस्कार, मी ऋषी देसाई, आखाडामध्ये आपलं स्वागत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ज्या विषयावर आज राज्य, जग, देश चिंतेत आहे तोच आजचा महत्त्वाचा विषय. याच महत्त्वाच्या विषयावर आजच्या आखाडामध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि आजच्या या चर्चेच्या प्रारंभी आपल्यासोबत पाहुणे असणार आहेत डॉक्टर अतुल लोंढे, प्रवक्ता काँग्रेस नागपूरहून असणार आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर अभय मुंडे स्टुडिओतून असणार आहेत आणि त्याचप्रमाणे दीपक म्हैसेकर हे विभागीय आयुक्त देखील आहेत. पण या सगळ्याच्या निमित्तानं गेल्या 2 महिन्यापासून जगभरात ज्या विषयाची चर्चा सुरू आहे तो कोरोना आपल्याही देशात आता पसरतोय. त्यातच कोरोनानं महाराष्ट्रातही पाऊल ठेवलं असून 5 जण पॉझिटिव्ह आढळले आहेत. तर कर्नाटकात एका कोरोना संशयित रुग्णाचा मृत्यू झालाय. देशासह महाराष्ट्रातील कोरोना संदर्भातील काय अपडेट आहेत या सगळ्याचे डिटेलिंग घेऊया या रिपोर्टमधून.
जगभरात तब्बल 4300 नागरिकांचा जीव घेणारा कोरोना व्हायरस महाराष्ट्रातही दाखल झाला. एकट्या पुण्यातच कोरोनाचे 5 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले. पुण्यात एकाच कुटुंबातील तिघे पॉझिटिव्ह आहेत. पुण्यातल्या नायडू रुग्णालयात संशयित आणि पॉझिटिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहेत. राज्यातली परिस्थिती नेमकी काय आहे तेही पाहूयात.
नायडूमध्ये एकंदर 17 सस्पेक्टेड आहेत, त्यापैकी 5 जे पॉझिटिव्ह आहेत ते 5, त्या व्यतिरिक्त 2 ज्यांच्या बाबतीत त्यांची इनकन्क्लुझिव्ह टेस्ट आली आहे ते 2 आणि त्या व्यतिरिक्त 10 ज्यांचे सॅम्पल आज आम्ही अवेट करतो आहोत. असे एकंदर 17 जण आज नायडूमध्ये आहेत आणि या 17 जणांच्या, या 10 जणांच्या बाबतीत आज त्यांची टेस्ट आल्यानंतर निर्णय घेतला जाईल.
पुण्यातल्या कोरोना पॉझिटिव्ह दाम्पत्यासोबत एकूण 40 जणांचा ग्रुप दुबईला गेला होता. एका खासगी टूर ट्रॅव्हलच्या माध्यमातून दुबई वारी करणाऱ्या त्या ग्रुपची माहिती TV9च्या हाती लागली आहे. त्यात मुंबईतील 6 जण, ठाण्यातील 1, अहमदनगर जिल्ह्यातील 4 जण, बीड जिल्ह्यातील 3, रायगड जिल्ह्यातील 2, पिंपरी चिंचवडमधील 3 तर यवतमाळ जिल्ह्यातील 10 जणांचा समावेश आहे.
आता हे जे साधारण वीणा ग्रुपमध्ये वीणा वर्ल्ड हा जो टुरिस्ट ट्रॅव्हलचा एजन्सी आहे त्यांच्याबरोबर जे हे लोक गेले होते त्या सगळ्याच खऱ्या अर्थाने मेंबर्सला कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करण्याचं काम सुरू झालेलं आहे. अफवांवर खोट्या विश्वास ठेवण्याची गरज नाही. चुकीचे औषधं कोणी सांगत असेल तुम्हाला की हे घ्या ते घ्या, आमच्याजवळ ही जडीबुटी बनलेली आहे, आमच्याजवळ हे आयुर्वेदिक आहे, यापासून कोरोना होणार नाही वगैरे असल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. खाण्यापिण्याच्या काही गोष्टी सांगतील लोक की नॉनव्हेज घेऊ नका किंवा अन्य काही चिकन खाऊ नका वगैरे, ह्याही गोष्टींवर काहीही तथ्य नाही.
ही झाली राज्यातली परिस्थिती, मात्र देशभरात चिंता वाढली आहे. कारण कर्नाटकात कोरोना संशयित वृद्ध रुग्णाचा मृत्यू झालाय, तर कोरोनाचे 4 पॉझिटिव्ह रुग्णही आढळले. केरळात कोरोनाचे 8 पॉझिटिव्ह रुग्ण आहेत. याआधी तिघांना डिस्चार्ज दिलाय. त्यामुळं केरळमध्ये सर्व प्रकारच्या प्रवासावर बंदी घालण्यात आली आहे. तर 31 मार्चपर्यंत सरकारी कामकाज, शाळा, मॉल्स आणि थिएटर बंद राहणार आहे. देशात असो की मग राज्यात कोरोनाचे संशयित किंवा पॉझिटिव्ह रुग्ण हे परदेशवारी करून परतलेले आहेत. त्यात दुबई, इटली आणि सौदी अरेबियातील यात्रांचा समावेश आहे. त्यामुळं कोरोनामुळं घाबरून जाण्याची गरज नसली तरी गरज नसल्यास परदेशात जाणं टाळणं आणि स्वतःची काळजी घेणं हाच महत्त्वाचा उपाय आहे. Bureau report, TV9 Marathi.
काळजी करणं आणि काळजी घेणं हेच या क्षणाचं वास्तव आहे. आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत थेट नागपूरहून जोडले जात आहेत अतुल लोंढे, प्रवक्ते काँग्रेसचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्यासोबत डॉक्टर अभय मुंडे देखील स्टुडिओमध्ये आहेत आणि थोड्याच वेळात जोडले जाणार आहेत दीपक म्हैसेकर, विभागीय आयुक्त. अतुल लोंढे यांच्याकडे सुरुवातीला जातोय. लोंढे सर, आज या घडीला भीती आहे, ही भीती आता सतर्कता आणि सुरक्षा म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. सरकार पातळीवर काय माहिती आहे या सगळ्याची?
नाही, सरकारने सर्व आवश्यक ते उपाययोजना ज्या आहेत त्या केलेल्या आहे. आयसोलेशन वॉर्ड जे आहे ते प्रत्येक शहरामध्ये स्थापन झालेले आहे आणि अवेअरनेस लोकांमध्ये त्या पद्धतीचा निर्माण करायला पाहिजे, त्या पद्धतीचा अवेअरनेससुद्धा सगळीकडे सुरू आहे. केंद्र सरकारचे प्रयत्न आहे, जसं आपण मोबाईल नेटवर्कचाही फायदा घेतलेला आहे. आज तुम्ही कोणाही मोबाईलवर फोन केला तर तुम्हाला ट्यून येण्याच्या ऐवजी ती सगळी कोरोनाच्या संदर्भात घ्यावयाच्या दक्षतेची माहिती येत असते. पण एक गोष्ट आपण संधी दिली म्हणून इथे आवर्जून सांगावीशी वाटते की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतले जे डॉक्टर आहे त्यांना विनंती आहे की हा काही गंमत करण्याचा खेळ नाही आहे, हा एपिडेमिक आहे आणि हा सगळ्या जगामध्ये 55 देशांना यांनी विळखा घातलेला आहे. त्यामुळे आपल्या देशाला याच्यापासून वाचवायचं असेल तर सोशल मीडिया जे आहे त्याच्या माध्यमातून आली कुठली माहिती आणि पुढे करून दिली काही माहिती न घेता हे अतिशय चुकीचं आहे. जर खऱ्या अर्थानं सोशल मीडियाचा आज फायदा घ्यायचा असेल तर जे ऑफिशियल स्टेटमेंट्स आलेले आहेत, जसं आता इथे मुंडे साहेब बसले, डॉक्टर बसलेले आहेत, ते जे सांगत आहेत ते जास्त व्हायरल करणं योग्य आहे. नाहीतर मग हे औषध आहे ते औषध आहे, आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं होतं तसं सांगितलं होतं, अशा चर्चा करण्याची आणि दिशाभूल करण्याची ही वेळ नाही. हा गमतीचा खेळ नाही, हे सिरियस आक्रमण आहे मानव जमातीवर. त्यामुळे याच्या संदर्भामध्ये ज्या माहिती सरकारकडून दिल्या जातात, ज्या माहिती ऑफिशियल डॉक्टरांकडून येतात तीच माहिती व्हायरल करावी. उगीची चुकीची माहिती देऊन संभ्रम निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करू नये, ही कळकळीची विनंती आहे. सोशल मीडियाचा फायदा, सोशल मीडियाचा वापर हा लोकांसाठी चांगल्यासाठी करावा. मला आलं म्हणून पुढे पाठवणे हे योग्य होणार नाही, हे इथून आपण प्रकर्षाने सांगितलं पाहिजे.
नक्कीच लोंढे सर अगदी बरोबर बोलताय की आलं म्हणून पाठवल्यापेक्षा जे काय आहे ते डॉक्टरांच्या स्वाधीन होऊया, स्वतःची काळजी घेण्यासंदर्भात प्रत्येकानं अलर्ट राहूया, हाच या सगळ्या आजच्या चर्चेचा महत्त्वाचा हेतू आहे. आपल्यासोबत डॉक्टर मुंडे देखील आहे, डॉक्टर अभय मुंडे. मला सांगा, आज जगभरात, भारतात आणि महाराष्ट्रात कोरोनाचं वास्तव काय, सत्य परिस्थिती काय आणि भविष्य काय?
जगभरात सगळ्यात जास्त पॅनिक निर्माण झालं आहे, हे वास्तव आहे. सगळेच जण घाबरलेले आहेत, पण घाबरण्यासारखं वातावरण इतर देशांमध्ये झालेलं आहे. भारतामध्ये आत्तापर्यंत तरी असं वातावरण झालेलं नाही. मी सर्वांना परवाही विनंती केली होती, आजही विनंती करू इच्छितो की कसल्याही अफवांना बळी पडू नका. लोंढेजींनी खूप समर्पकपणे सांगितलेलं आहे की यावेळी तरी थोडंसं भान ठेवून कुठलेही मेसेजेस फॉरवर्ड करू नका आणि अफवांवरती बिलकुल विश्वास ठेवू नका. आपल्या सरकारने एक अतिशय अतिशय स्तुत्य उपक्रम केला आहे, तो म्हणजे सगळ्यांच्या कॉलर ट्यून्स बदलल्यात. त्या फक्त ते अगदी 20 ते 30 सेकंदाची ती कॉलर ट्यून आहे, ती लक्ष देऊ नका. तेवढीच काळजी ही यामध्ये खूप जास्त काळजी घेण्यासारखं होईल. तेवढीच काळजी जरी घेतली तरी ती खूप मोठी काळजी आहे. या व्यतिरिक्त कुठलीही काळजी घेण्याची गरज नाही आहे. मी परत आपल्याला सांगू इच्छितो की सर्वांनी फेस मास्क लावून फिरणे, कारण फेस मास्कचाही सध्या बाजार वाढला आहे. डॉक्टरांना सुद्धा फेस मास्क मिळत नाही आहेत. त्याचा अर्थ तुम्ही घाबरून जाऊ नका. स्वतःची हँडकरचीफ वापरा. ट्रेनमध्ये प्रवास करताना, विशेषतः लोकल, मुंबईच्या लोकांसाठी लोकलमधनं प्रवास करताना ती खूप गर्दीची जागा असते, तिथे स्वतःच्या तोंडाला रुमाल बांधून फिरा. जर कोणी खोकला करत असेल त्याला विनंती करा किंवा त्यांनीही स्वतः, म्हणजे प्रत्येकाने स्वतःच खोकला करताना, शिंकताना तोंड किंवा नाक झाकून ठेवावं. एवढी बेसिक काळजी यामध्ये घ्यायची आहे. आणि अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही आहे. मोबाईल, मी तर सांगेन की व्हॉट्सअप सध्या बंद करा. तो एक प्रकारचा मोठा व्हायरस आहे जो समाजाला डिस्टर्ब करतोय आणि सरकारलाही डिस्टर्ब करतोय. सरकार त्यांच्यापर्यंत खूप चांगली काळजी घेत आहे असं वाटतं, कारण प्रत्येक मंत्री, प्रत्येक नेता यामध्ये ॲक्टिव्हली इन्व्हॉल्व झालेला आहे. आणि मी पुणे दाम्पत्याचं कौतुक करू इच्छितो की ते स्वतःहून जेव्हा ते परदेशवारीवरनं आले तेव्हा ते स्वतःहून हॉस्पिटलमध्ये गेले आणि त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही अशा अफेक्टेड एरियामधून आलेलो आहोत. तर कृपया अशी जागरूकता सर्वांनीच दाखवावी, आपल्या टूर्स टाळाव्यात आणि इथून पुढे याचा प्रादुर्भाव खूप जास्त होऊ नये याची काळजी घ्यावी.
नक्कीच आपल्यासोबत विभागीय आयुक्त दीपक म्हैसेकर सर देखील या चर्चेत सहभागी होत आहेत. म्हैसेकर सर, नेमकं पुण्यातलं कोरोनाचं स्वरूप या क्षणाचं, त्या 5 रुग्णांच्या अपडेटबद्दल काय सांगाल?
Will you please repeat?
नेमकं कोरोनाचं स्वरूप आज पुण्यातलं काय आहे?
परत आपण क्वेश्चन परत कराल, थोडा आवाज मोठ्याने आपण बोला.
नक्कीच नक्कीच. पुण्यातल्या कोरोना रुग्णांच्या बाबत काय अपडेट आहेत या क्षणाची?
पुण्यामध्ये कालपर्यंत ज्या या क्षणी कोरोनाचे जे काही 5 रुग्ण कालपर्यंत होते तेवढेच आहेत. बाकीच्यांचे रिझल्ट्स अजून NIVकडनं अपेक्षित आहेत. जे आपण सॅम्पल्स पाठवलेत या 5 रुग्णांची प्रकृती स्थिर आहे आणि त्यांना काहीही अडचण नाही.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या क्षणाला अफवा आणि गैरसमज देखील वाढतायत आणि ते व्हॉट्सअपच्या द्वारे होत आहेत. नेमकी काय काळजी घेतली जाते याचं ऑथेंटिक माहिती मिळत नाहीये. काय सांगाल, नेमकी काय काळजी घेतली पाहिजे?
याबाबतीत आम्ही वारंवार सोशल मीडिया आणि सर्वांमार्फत आम्ही आव्हान करत आहोत की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायची आवश्यकता नाही. आम्ही आमच्या कॉन्टॅक्ट लाईन्स त्यांना देत आहोत, संपर्क क्रमांक देत आहोत, जिथं ते संपर्क करून याची अधिकृत माहिती घेऊ शकतात. आत्तापर्यंत जे 5 रुग्ण आढळलेले आहेत त्याच्यातले 4 रुग्ण यांची दुबईला फॉरेन ट्रॅव्हलची हिस्ट्री आहे आणि 5वा रुग्ण हा त्यांच्या संपर्कात आलेला ड्रायव्हर आहे. त्याच्यामुळे त्यांना सोडून अजून इतरांना अजून कुठल्याही कॉन्टॅक्टला हा रोग किंवा याची लक्षणंसुद्धा दिसत नाही आहे. त्याच्यामुळे घाबरून जायची किंवा फार घाबरायची परिस्थिती नाही. मात्र दक्षता आणि काळजी मात्र घेणं आवश्यक आहे. गर्दीची ठिकाणं टाळली पाहिजेत. चेहऱ्याला विशेष करून नाकाजवळ, तोंडाजवळ आणि डोळ्याजवळ स्पर्श टाळला पाहिजे. दिवसातनं प्रत्येक 4 तासानंतर आपले हात साबणाने किमान 20 मिनिटं कॉन्टॅक्ट करून दोन्ही हाताचे तळवे, हाताचा मागचा भाग हे दोन्ही स्वच्छ करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या अंगठ्याच्या आणि बोटांच्या मधली जागासुद्धा स्वच्छ करणं आवश्यक आहे. हाताचे किंवा बोटांचे अग्रसुद्धा स्वच्छ करणं आवश्यक आहे. ही सर्व काळजी जर का आपण घेतली आणि जर का 20 सेकंदापेक्षा जास्त आपण जर का हे साबणाने स्वच्छ हात धुतले तर हा संसर्ग होण्याचा प्रश्न नाही. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, शिंकताना किंवा खोकताना आपण आपला हँकरचीफ किंवा आपला रुमाल आपल्या तोंडावर ठेवणं आवश्यक आहे. जसा मी आपल्याला दाखवतोय तो त्याप्रमाणे तोंडावर ठेवणं आवश्यक आहे. आणि काही कारणामुळे आपल्याकडे रुमाल नसेल तर आपल्या बाहीच्या याच्या साहाय्याने शिंकताना आणि खोकताना इतरांना याचे प्रादुर्भाव होणार नाही किंवा आपल्या तोंडावाटे जे काही शिंतोडे किंवा तुषार बाहेर पडतात ते इतरांवर पडणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. प्रामुख्याने कुठल्याही बाबतीमध्ये किंवा काही शंका आली तर आम्ही आमच्याकडे वेगवेगळे हेल्पलाईन सेंटर्स आम्ही देत आहोत, त्यांच्यामार्फत त्यांना ही माहिती दिली जाईल. आम्ही खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांना हा सल्ला दिलेला आहे की त्यांच्याकडे जर का कोणी फ्लू सदृश जर का रुग्ण आला तर त्याची फॉरेन ट्रॅव्हल हिस्ट्री किंवा तो देशाबाहेर त्यांनी प्रवास केला आहे का गेल्या एक महिन्यामध्ये त्याची माहिती घ्यावी. हस्तांदोलन टाळून शक्यतो भारतीय पद्धतीने नमस्कार करून आपण एकमेकांना ग्रीट केलेलं जास्त चांगलं ठरेल.
नक्कीच सर, अत्यंत सुंदर आणि समर्पक अशी माहिती दिली. या सगळ्या संदर्भात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट वारंवार बोलली जाते की जिथं उष्ण वातावरण आहे तिथं हा धोका नाही आहे, अशा पद्धतीची खरंच काही परिस्थिती आहे का? कारण या संदर्भातही अनेक चर्चा सुरू आहेत.
हा विषाणू हा डायरेक्ट कॉन्टॅक्टनी किंवा अत्यंत जवळच्या क्लोज कॉन्टॅक्टनी हा पसरत असतो, म्हणून आम्ही हाही सल्ला देत आहे की आपण एकमेकांशी विशेष करून अनोळखी व्यक्तीशी बोलताना किमान 4 फुटाचं अंतर म्हणजे साधारण एक हात लांब ठेवून आपण त्यांच्यापासून दूर राहून बोलावे. परंतु हा विषाणू बाहेर पडल्यानंतर कुठल्याही सरफेसवर तो किती वेळ टिकेल किंवा याच्या बाबतीत मतभिन्नता आहे, परंतु उष्ण क्लायमेटमध्ये तो जास्त वेळ शरीराच्या बाहेर टिकत नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु रात्री आणि सकाळच्या वेळेस जेव्हा तापमान कमी असतं किंबहुना आर्द्रता जास्त असते किंवा एअर कंडिशन सारख्या वातावरणामध्ये हा विषाणू जास्त वेळ त्या सरफेसवर राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून याच्यासाठी कुठलीही म्हणजे बेफिक्री न दाखवता दक्षता आणि काळजी घेणंच जास्त संयुक्तिक ठरेल.
नक्कीच दक्षता शब्द वापरला म्हणून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, सार्वजनिक ठिकाणी जाणं टाळावं ही जी गोष्ट आहे याच्यात खूप साऱ्या गोष्टी येतात, त्यात प्रवास असेल किंवा अनेक गोष्टींचं आयोजन असेल, नेमकी कुठल्या कुठल्या गोष्टींची प्रत्येकानं काळजी घेणं, आपण काय या बाबत सल्ला द्याल?
जरा आपला प्रश्न मला ऐकू येत नाही, आपला आवाज म्यूट झालाय माझ्या मते.
सार्वजनिक जागी जाणं टाळावं यासाठी काय काय करणं, यासाठी काय प्रबोधन कराल?
सार्वजनिक ठिकाणी जाणं टाळणं याचा म्हणजे अनावश्यक प्रवास टाळणं आहे. अनावश्यक ठिकाणी जसं की मॉल, सिनेमा थिएटर, जिथे जिथे गर्दी होती, वेगवेगळ्या प्रसंगी किंवा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये शक्यतो अनुपस्थित राहावं आणि लोकांशी संपर्क टाळावा. प्रामुख्याने जिथे आपल्या संबंधामध्ये किंवा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये अनोळखी अपरिचित व्यक्ती आपल्याशी संपर्कात येण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. अत्यंत अत्यावश्यक असेल तेव्हाच हा प्रवास करणे, अत्यंत अत्यावश्यक असेल तिथेच जाणे. जेव्हाही आपण एखाद्या पब्लिक फंक्शनमध्ये जात आहोत किंवा पब्लिक फंक्शन ऑर्गनाईज करणं टाळणे, पब्लिक फंक्शनसाठी मोठ्या प्रमाणावर लोकांना न बोलवणे आणि बोलवलं तर त्याला प्रतिसाद न देणे, या दृष्टीने आपण सर्वांना ॲडवायझरी देत आहोत.
नक्कीच आपण याच विषयावर बोलणार आहोत. आपल्यासोबत दीपक म्हैसेकर होते, त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलं की सावधानता, सतर्कता आणि सुरक्षितता किती पद्धतीनं पाळली पाहिजे आणि बाळगली पाहिजे, याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. याच विषयावर बोलतो, एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा आखाडा. हात धुणार तर कोरोना जाणार. आपल्या सोबत अतुल लोंढे आहेत, अभय मुंडे आहेत आणि दीपक म्हैसेकर आहेत. या तिघांकडनं जाणून घेतोय. ब्रेकपूर्वी आपण म्हैसेकर सरांकडनं अतिशय सुंदररित्या समजून घेतलं की हा प्रकार नेमका काय आणि काय काळजी घेतली पाहिजे. मी जातोय मुंडे यांच्याकडे. डॉक्टर अभय मुंडे, मला सांगा की या सगळ्याच्या निमित्तानं बॅक्टेरिया आणि व्हायरस हा फरकच आपण समजून घेतला नाहीये. म्हैसेकरांनी यांनी सांगितलं की काळा बाजार होऊ नये, त्या भानगडीत पडू नका तुम्ही, कारण साबणाने हात धुतलं तरी होऊ शकतं, रुमालाने चेहरा झाकला तरी होऊ शकतं. काय सांगाल याबद्दल?
म्हैसेकर सरांनी खरंच खूपच सुंदर माहिती दिली, त्यामध्ये कुठलाही मुद्दा आता राहिलेला नाही आहे. ती जर माहिती तंतोतंत फॉलो केली तर कोरोनाचा जो प्रसार होतोय तो नक्कीच थांबेल. सर, त्याबद्दल आपलं अभिनंदन आणि धन्यवाद आपल्याला.
नक्कीच.
आता हा जो मास्कबद्दल मी आपल्याला बोललो की त्याच्या मास्क वापरावाच असं अजिबातच नाही आहे. आपला हातरुमाल आपण वापरावा, रेग्युलर वापरावा, विशेषतः तो शिंकताना वापरावा किंवा खोकला आपल्याला आला तर तो वापरावा आणि ट्रेनमध्ये फिरताना किंवा प्रवासातही हातरुमालच बांधावा. फेस मास्क मिळालाच पाहिजे किंवा विशिष्ट प्रकारचा फेस मास्क असेल तरच आपण आपला बचाव होईल असं समजू नका, कारण कोरोना व्हायरसची साईज ही 400 to 500 micron म्हणजे बऱ्याच मोठ्या प्रमाणातला हा व्हायरस आहे. मोठ्या साईजचा व्हायरस असल्यामुळे त्याला काही विशिष्ट प्रकारचा फेस मास्क वापरण्याची अजिबातच गरज नाही. आता मला आपण जसा प्रश्न विचारलात की व्हायरस आणि बॅक्टेरिया, व्हायरस म्हणजे ज्याच्या विरुद्ध आपण औषध बनवू शकत नाही आणि जरी आपण औषध बनवलं तरी ते औषध जर त्याच्याविरुद्ध आपण दिलं तर तो व्हायरस त्याचा फॉर्म, त्याचं रूप बदलतो आणि वेगळं रूप घेतो. त्यामुळे व्हायरसला मारणं हे सहजासहजी शक्य नसतं. तेच बॅक्टेरिया म्हणजे आपण अँटीबायोटिक घेतली की तो बॅक्टेरिया मरून जातो, त्याला दुसरा काहीच करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे व्हायरस हा मारता येण्यासारखा नसतो, म्हणूनच त्याचा धोका जास्त आहे. तो वेळोवेळी आपलं रूप, आपला फॉर्म बदलत असतो, त्याच्या प्रॉपर्टीज तो बदलत असतो, म्हणून त्याच्याविरुद्ध प्रसार रोखणं हा एकमेव उपाय असतो. आपली प्रतिकारशक्ती वाढवली त्याचा प्रसार चांगल्या पद्धतीने रोखता येईल. आणि म्हैसेकर सरांनी सांगितलेली जी प्राथमिक काळजी आहे, अगदी साधी, सतत हात धुत राहणे, तर हा याचा प्रसार रोखता येईल असं मला वाटतं.
नक्कीच गर्दी म्हटलं की नेहमी महानगरांचा विचार होतो. आपल्यासोबत म्हैसेकर सर आहेत, त्यांच्यासाठी प्रश्न, शहरातल्या लोकांनी, गावखेड्यातल्या लोकांनी आपण सांगितली ती काळजी ठीक आहे, पण अवेअरनेससाठी काय करावं?
अवेअरनेससाठी आम्ही याच्या बाबतीत उपाययोजना ठरवलेली आहे. जसं मी आपल्याला सांगितलं, शासनामार्फत काय काय काळजी घ्यायची आहे याची पॉम्पलेट्स किंवा पत्रिका आपण वाटप करतो आहोत. मी सर्व दोन्ही उपसंचालक शिक्षण यांना सांगितलेलं आहे की विभागातल्या सर्व शाळांमध्ये हात कसे धुवावे, हस्तांदोलन टाळून भारतीय पद्धतीने नमस्कार कसा करावा आणि इतर काळजींच्या बाबतीत सर्व विद्यार्थ्यांना डेमो दिले जातील. हे विद्यार्थ्यांना डेमो शाळांमध्ये देत असतानाच महाविद्यालयांमध्ये सुद्धा हे डेमो दिले जातील, त्यांना याची माहिती दिली जाईल आणि त्यांच्या मार्फत त्यांच्या पालकापर्यंत आम्ही पोचतो आहोत आणि त्यांच्या पालकापर्यंत ही माहिती पोचवली जाईल.
नक्कीच आपल्यासोबत अतुल लोंढे देखील पुन्हा जोडले जात आहेत. अतुल लोंढे, काही वेळापूर्वी आपण म्हैसेकर यांचं पूर्ण सगळा संवाद ऐकला असेल. आज आरोग्य मंत्र्यांपासून ते म्हैसेकरांपर्यंत प्रत्येक जण प्रशासनातला व्यक्ती महाराष्ट्रासाठी तळमळीनं काम करतोय. आता गरज लोकप्रतिनिधींची आणि लोकांची आहे की हे प्रबोधनाची. आपली आता रिस्पॉन्सिबिलिटी किती वाढली आहे लोंढे?
नाही, अशा याच्यामध्ये तर लोकप्रतिनिधींची रिस्पॉन्सिबिलिटी खूप जास्त वाढलेली आहे. माझा एक लोकप्रतिनिधी म्हणून एका गोष्टीवर जास्त भर राहील की चुकीची माहिती प्रसारित होऊ नये. बघा, आता याचा व्यापारावर पण किती मोठा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला की चिकनमधनं हा व्हायरस होतच नाही, चिकन हा इन्फेक्टेड नाही आहे, तरी पण चिकनच्या संदर्भामध्ये व्हॉट्सअपवरून चुकीची माहिती, सोशल मीडियातून चुकीची माहिती पसरवल्या गेली आणि त्याचा फार मोठा फटका एका मोठ्या लोकसंख्येला काही चूक नसताना त्या व्यवसायाला मोठा फटका जो आहे तो बसलेला आहे. त्या संदर्भामध्ये पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री सन्माननीय सुनीलजी केदार जे आहे ते त्याचं एक्झिबिशन भरवणार आहे. चिकन फेस्टिवल जो आहे तो चिकन फेस्टिवल घेणार आहे.
नक्कीच
ही एक माहिती सांगण्याचं कारण असं आहे की सरकार आपल्या परीनं पूर्ण प्रयत्न करत आहेत. IPL सामन्याच्या संदर्भामध्ये सरकारने ॲडवायझरी काढलेली आहे की तुम्ही तिकीट विक्री लाईनमध्ये उभे राहून करू नका. मग तुम्हाला अडचणच होत असेल तर मग IPL जे आहे ते आपण पुढे ढकललं पाहिजे. आणि आम्ही सुद्धा आता आरोग्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की ज्या सूचना म्हैसेकर साहेबांनी दिल्या किंवा डॉक्टर मुंडेंनी दिल्या त्या सूचनेचा व्हॉट्सअप व्हिडिओ तयार करता येईल का, की सेकंड कसं करावं, 3 फुटाचं अंतर कसं ठेवावं, कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे, तोंडावर आपण शिंक येताना रुमाल ठेवला पाहिजे, त्याचे ड्रॉपलेट्स चा काय परिणाम.
नक्कीच नक्कीच, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. आपल्याकडे वेळ कमी आहे आणि म्हणून या सगळ्याच्या निमित्तानं आता प्रत्येकानं, नक्कीच लोंढे सर, प्रत्येकानं प्रबोधन करण्याची आणि दुसऱ्याला समजावण्याची गरज आहे, फॉरवर्डची नाहीये. समजूया आणि या सगळ्यातनं आपण बाहेर पडूया. अतुल लोंढे असतील, अभय मुंडे असतील, दीपक म्हैसेकर असतील, या सगळ्यांचे आभार. आखाडामध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा TV9.